नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
आणि आता सविस्तर बातम्या. जालना जिल्ह्यामध्ये सोमवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे शहरातील विविध भागांमध्ये पाणी शिरलंय. दुकानात आ, पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात यावेळी नुकसान झालंय, तर अनेक वाहनं देखील पाण्याखाली गेली आहेत. जालना जिल्ह्यात सोमवारी दुपारपासून पावसानं हजेरी लावली होती. रात्री झालेल्या पावसामुळे शहरातील विविध भागांमध्ये पाणी शिरल्यानं दुकानात पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात यावेळी नुकसान झालंय. तर शहरात देखील विविध भागांमध्ये घरामध्ये पाणी शिरल्यानं घरांमधील वस्तूचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे संत गाडगेबाबा जलाशय ओव्हरफ्लो झाला असून पुंडलिका नदीला देखील पूर आलाय.
काय नाव आपलं? अ, मी गणेश बान, अ, संकल्प ग्राफिक्स अ, आहे माझं. अ, रात्रीच्या पावसामुळे अ, खूप नुकसान झालेलं आहे सध्या तर, कारण की पूर्ण पाणी भरलेलं आहे दुकानामध्ये आणि माझं आता कमीत कमी तुम्हाला अ, सांगतो वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान आहे मधी. अ, त्याच्यानंतर चार पी सी आहे, कम्प्युटर आहे, त्याच्यानंतर मोठी फ्लॅक्स मशीन आहे प्रिंटिंगसाठी केलेली, अ, त्याच्यानंतर बॅटऱ्या, यू पी एस असं पूर्ण आहे दुकानामध्ये आणि त्याचं कमीत कमी वीस ते पंचवीस लाखापर्यंत अ, पूर्ण नुकसान झालेलं आहे.
माझं नाव किशोर आगाम, मी संचालक संवाद काउन्सिलिंग सेंटर. आज आपण पाहतोय की माझं जे काउन्सिलिंग सेंटर आहे, रात्रीच्या पावसामुळे आ, जे काउन्सिलिंग सेंटर पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. आज या ठिकाणी माझे आयुष्यभराची कमाई म्हणजे मी जे काही पुस्तकं आज वेगवेगळ्या ठिकाणाहून मिळवले होते ते आज पाण्यात गेलेले आहेत. त्याचबरोबर माझे दोन लॅपटॉप, एक कम्प्युटर, दोन मोबाईल, हे सगळं माझं आयुष्यभराची जी मी कमाई आज क-, पर्यंत कमवली होती ते म्हणजे माझे महत्त्वाचे पुस्तकं हे सगळे कालच्या या पावसामुळं, अ, डुबलेले आहेत. आज इतकं पाणी झालेलं आहे की मला शटरसुद्धा उघडता येत नाही. याच्यामध्ये आत्तापर्यंत मी माझं जे काही स्वप्न होतं आयुष्यातलं की मला स्वतःचं काउन्सिलिंग सेंटर सुरू करायचं आहे किंवा मला स्वतःचं मी हे काउन्सिलिंग सेंटर सुरू करण्यासाठी आत अंदाजे माझं एक चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची पुस्तकं असतील, लॅपटॉप असतील, मोबाईल असतील, हे सगळं आज पाण्याखाली डुबलेलं आहे.
भोकरदन तालुक्यातील जवखेडा येथील काही गावगुंडांनी एका घरावर पोलिसांसमोरच हल्ला करत महिलेवरती दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी घरावर तुफान दगडफेकही करण्यात आली. या प्रकरणात पीडित महिलेला महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये सुमारे तीस ते चाळीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गाव जवखेडा ठोंबरे इथं पप्पू उर्फ भास्कर सांडू ठोंबरे, बाबासाहेब सखाराम वराडे, उमेश गिरजूराम ठोंबरे, गणपत हिंबतराव ठोंबरे, वनिता गिरजूराव ठोंबरे यांच्यासह इतर नव्वद ते ऐंशी लोकांनी बेकायदेशीर महिला आणि पुरुषांचा जमाव जमवून लंकाबाई सरदार बिलगे यांच्या घरावर हल्ला केला. विशेष म्हणजे हा हल्ला पोलिसांच्या समोर करण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हल्लेखोर गेट तोडून घरात शिरले होते. शिवाय यावेळी खिडक्यांवरही तुफान दगडफेक करण्यात आली. गरोदर मुलगी असताना शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याच्या उद्देशानं हा हल्ला करण्यात आला. या प्रकरणामध्ये लंकाबाई बिगले आणि आकाश सरदार बिगले यांनी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे.
अ, दादा, तुम्ही एस पी साहेबांची भेट घेतली आहे, काय मॅटर आहे, काय प्रकरण नेमकं?
एस पी साहेबांना आम्ही भेट घेतली का कारण काल भोकरदन तालुक्यातील जवखेडा ठोंबरे या गावी अ, माझे आई वडील घरी एकटे असताना जवखेडा ठोंबरेतील काही अ, लोकांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी लोकांनी अ, घरी अ, तोडफोड केली, हल्ला केला, जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांनी दगडफेक केली घरावर. आणि अ, हे सगळं होत असताना भोकरदन पोलीस स्टेशनचे पी एस आयसुद्धा तिथे उपस्थित होते. ह्या लोकांनी गेट तोडून, खिडकीच्या काचा फोडून अ, माझ्या वडिलांवर दगडाने अ, वार केला आणि अ, म- हल्ला केलेला आहे.
काय मागणी आता?
अ, या संदर्भात मी एस पी साहेबांना निवेदन दिले आहे की की अ, आम्ही काल जो एफ आय आर दाखल केलेला आहे भोकरदन पोलीस स्टेशनला, त्यामध्ये जवळजवळ पस्तीस आरोपी आहेत, परंतु त्यातील एकाही आरोपीला अजून अटक झालेली नाही. तर एस पी साहेबांना निवेदन दिले आहे की या प्रकरणाची अ, अ, भोकरदन पोलीस स्टेशनला अ, अ, चौकशी करण्याचे आदेश द्यावे व ह्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून अजून यामध्ये कोण कोण होते आणि यामागचं षडयंत्र कोण रचतंय अ, याची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी.
तुमचं नाव आणि नाव सांगा.
अ, माझं नाव आहे आकाश बिलगे, मी जालना येथे राहतो आणि माझी आई लंकाबाई सरदार बिलगे हे अ, जवखेडा ठोंबरे येथे राहतात.
रात्रीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या परिस्थितीची पाहणीसाठी आमदार अर्जुन खोतकर जालना शहरातील बसस्थानक परिसरामध्ये गेले असता दोन गटात हाणामारी झाली. मात्र आमदार अर्जुन खोतकर यांनी तात्काळ मध्यस्थी करत त्यांच्यामधला वाद मिटवलाय. जालना शहरात रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसानं बसस्थानक परिसरामध्ये दुकानांचे मोठे हाल झाले आहेत. यामध्ये सर्व होत्याचं नव्हतं झालं. त्याची पाहणी करण्यासाठी जालना विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी नऊ वाजता भेट दिली. यावेळी अगोदर तुमच्या दुकानात पाहणी करत असताना दोन गटामध्ये आमदार अर्जुन खोतकर यांच्या समोरच तुफान हाणामारी झाली आहे. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी दोनही गटाच्या कार्यकर्त्यांना शांत करत वाद मिटवला. मात्र बस स्थानक परिसरामध्ये काही काळ ताणतणावाचं वातावरण पाहायला मिळालं.
काय परिस्थिती आहे?
रात्री अकरा पासून ढगफुटी सदृश्य अशा प्रकारचा पाऊस सुरू झालेला आहे. आता या वेळेला सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे, परंतु एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, त्यामुळं परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. जवळपास तीन चार हजार घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. आम्ही आमचे सर्व अधिकारी रस्त्यावरती फिरतात रात्री चार पासून आणि आम्ही या संदर्भामध्ये पूर्णपणे काळजी घेतो. मी सर्व पंचनामे करायला लावले, जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल, या सर्वांना बोलून मी परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे, परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. माननीय शिंदे साहेबांशी बोलणं झालं, एनडीआरएफची टीम पाठवण्यासंदर्भात त्यांना बोललो, त्यांनी एनडीआरएफची टीम पाठवलेली आहे, त्यामुळे यंत्रणा पूर्ण कामाला लागलेली आहे.
अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, लोक बाहेर आहे.
हजारो घरात पाणी घुसलेलं आहे, हजारो घरामध्ये, त्यामुळे मी स्वतः लक्ष ठेवून आहे आणि ती काळजी घेतो.
महानगरपालिकेला काही सूचना दिल्या का अधिकाऱ्यांनी?
आयुक्त स्वतः फील्डवर आहे, साऊथ फील्डवर आहे, उपायुक्त सर्व फील्डवर आहेत. सर्व यंत्रणा सकाळी चार पासून मी जागा केली, सकाळी चार पासून सर्वांना फोन करतो, तहसीलदार पासून सर्व लोकांना, त्यामुळे चिंता करू नका.
अनेक दुकानं वाहून गेलाय भाऊ.
लोकांना लोकांना शांततेचं आव्हान मी या ठिकाणी करतो, कोणी घाबरून जाऊ नका आणि चांगल्या पद्धतीने काम होईल.
काल रात्री झालेल्या पावसामुळे जालना शहरामध्ये घरादाराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जालना शहरातील रस्ते हे संपूर्ण जलमय झाल्याचं दिसून आलंय. नवीन जालन्याचा भाग असो किंवा जुना जालन्याचा भाग असो, सर्वत्र पाणीच पाणी दिसून येत आहे. जालना शहरातील पुंडलिका नदी तर ओसांडून वाहू लागली आहे. नवीन जालना भागातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून आझाद मैदानाकडे जाणारा रस्ता हा पाण्यामुळे जलमय झाला होता. तेथील शॉपिंग सेंटरमध्ये पाणी शिरल्यामुळे ते संपूर्ण पाणी रस्त्यावर वाहू लागलंय. रस्त्यावर संपूर्ण पाणीच पाणी झाल्यामुळे वाहनधारकांची मोठी कोंडी निर्माण झाली आहे. त्याबरोबरच बिस्तीपुरा मिशन हॉस्पिटल जवळ सर्व घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे घरातील जनजीवन विस्कळीत झालंय. जीवनावश्यक वस्तू संपूर्ण खराब होऊन घरातील इलेक्ट्रॉनिक साहित्य, टीव्ही, फ्रीज, टेबल, फॅन, घरगुती सर्व साहित्यांची नासधूस झाली आहे. संपूर्ण नाल्या तुडुंब भरल्यामुळे ते पाणीही घरामध्ये शिरले आहे. झालेल्या सर्व नुकसानीची भरपाई प्रशासनानं करावी अशी मागणी सुद्धा आता नागरिकांकडून केली जाते. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन परिसरातील शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये पाणी शिरल्यामुळे तेथील दुकानदारांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काल रात्री ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे आधीच एवढं पाणी आलं नव्हतं, तेवढे पाणी या पावसामध्ये पडलं असून जालना महानगरपालिकेतर्फे जिथे रेस्क्यू करण्याची गरज आहे तिथे रेस्क्यू केलं जात नाहीये.
पाच जेसीबीच्या साहाय्यानं जिथे मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आहे त्या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी जेसीबीच्या सहाय्यानं पाणी काढल्या जात आहे. काही खाजगी पंप देखील घेऊन जिथे जिथे भरपूर पाणी जमा झालं आहे त्या ठिकाणी पंप लावून पाणी काढण्यात येत असल्याची माहिती आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
काल सायंकाळी रात्री जो काही ढगफुटीसारखा पाऊस झालाय, शहरामध्ये सर्व ठिकाणी पाणीच पाणी, रस्त्यावर पाणी, लोकांच्या घरात पाणी शिरलंय, बऱ्याचशा मॉल आहेत त्यामध्ये पाणी, दुकानावर सगळं पाणी शिरलंय. काय सांगाल आपण सकाळपासून पाणी वगैरे करताय?
हां, म्हणजे खरं तर रात्री उशिरापासून रात्री उशिरा बऱ्यापैकी मोठा पाऊस झाला. रात्रभर पाऊस सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे ज्या भागात कधीच पाणी आलं नव्हतं अशा भागात बहुतांशी भागात पाणी गेलेलं आहे. त्याच्यामध्ये कोठारी नगर आहे, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा परिसर आहे तिथे, त्यानंतर अर्जुन नगर आहे, डीमार्टचा परिसर आहे, टाउन हॉलच्या ठिकाणी पण बऱ्यापैकी पाणी साठलं होतं. एस बी स्कूलच्या आजूबाजूचा परिसर आहे. त्याच्यानंतर म्हणजे अंबड चौफुली पलीकडला परिसर, रेल्वेच्या दक्षिणेचा परिसर जर वगळला तर शहराच्या बहुतांशी भागात पाणी साठलेलं आहे. त्याच्यामध्ये जे बेसमेंट आहेत त्या सगळ्या बेसमेंटमध्ये पाणी फुल भरलेलं आहे. आपल्याकडे पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी न पडल्यामुळे बेसमेंटचं पाणी काढण्याची लोकांनी फारशी व्यवस्था केलेली नव्हती, त्यामुळं लोकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता काही गोष्टी आहेत की महापालिकेमार्फत आम्ही रेस्क्यू आज जिथं गरज आहे तिथे रमाबाई नगर जिथे ते मोती तलावाच्या भागात काही झोपडपट्टी आहे, अतिक्रमण आहे, तर त्या ठिकाणच्या लोकांना रेस्क्यूची व्यवस्था आम्ही करायचं काम सुरू आहे. त्या व्यतिरिक्त इतर भागात लोकांचं व्यक्तिगत नुस नुकसान झालं, रेस्क्यूची गरज नाही, पण आवश्यकतेनुसार फूड पॅकेट्स वगैरे जर कुठं आवश्यक असेल तर त्या ठिकाणी प्रोव्हाइड करायची व्यवस्था आम्ही करतोय. महापालिकेकडे म्हणजे जी एवढी जेवढी यंत्रणा आहे, जे सी बी एक पाच एक जे सी बी आपण पूर्णपणे सगळ्या ठिकाणी पाणी निचरा करण्यासाठी चालू ठेवलेत आणि काही पंप आपण प्रायव्हेटली कॉल केलेत. जिथं जिथं म्हणजे इमिजिएट काम करण्याची, पंप करण्याची पाणी गरज आहे तर त्या ठिकाणचं पाणी पण काढायची आपण व्यवस्था केलेली आहे, ती चालू आहे. मला वाटतं की पाऊस जर नाही आला तर दोन तीन वाजेपर्यंत सगळं पाणी आपल्याला म्हणजे ड्राय करता येईल एरिया, आणि पाऊस वाढला पुढे तर मात्र थोडी आपली अडचण होईल. आपण हीच यंत्रणा आपल्याला जे सी बी म्हणजे बहुतांशी नाल्यावरच्या ठिकाणी अतिक्रमण आहे जे निदर्शनाला आलं आहे आज. काही ठिकाणी नैसर्गिक प्रवाह अडथळे आलेत, काही ठिकाणी अरुंद झालेत, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा होऊ शकत नाही. खरं तर म्हणजे जालन्याची टोपोग्राफी अशी नाही की जिथं म्हणजे लोकांच्या घरात पाणी जावं, नगर अभियंत्यांना अभियंत्यांना सूचना दिलेत की असा एरिया आयडेंटिफाय करून जिथं जिथं अतिक्रमण किंवा अतिक्रमण जरी नसलं तर ज्या ठिकाणी पाणी ब्लॉक होते असं दिसतंय त्या एखाद्या डेव्हलपमेंटमुळे, तर ते आयडेंटिफाय करून त्याच्यावर आपण जी काही नियमानं कारवाई करणं आहे, अतिक्रमण असेल तर लगेच निष्कासित करायची कारवाई सुरू करावी लागणार आहे. आणि जर कुणी काही ठिकाणी परवानग्या दिल्या गेल्या असतील तर त्याचा पुन्हा रिव्ह्यू करून त्या परवानग्या त्याबाबत काय निर्णय घेता येईल ह्या गोष्टींची पण आम्ही शहानिशा करत आहोत.
पुढे राहता जो काय पाऊस पडलाय त्यानं पूर्ण नुकसान झालंय. काय नुकसान झालंय तुमचं?
आमचं मी माझं नाव श्यामसर सु- सुरेश खंडागळे, बिस्तीपुऱ्यामध्ये राहतो. माझं पुरं नुकसान झालं. फ्रीज, टी व्ही, पुरं राशन बिशन, बिछाना बिछाना सगळं पुरं तुटून बिटून पडलंय पुरे बाहेर. आणि आमचं नुकसान त्या ना महानगरपालिकेला विनंती आहे की आमचं नुकसानची भरपाई करून द्या. आणि आमच्या घरात नाल नाली काढणारे, हे साफसफाई करणारे कोणी येत नाही. आम्ही स्वतः नाली बिली काढतो कधी बी पाऊस आला तर. आम्हाला कोणी सहकार्य नाही करीत. जेव्हा बी आम्ही बोललो ना तर ते म्हणते डायरेक्ट आमच्याकडे माणसं नाही, आम्ही इकडे येत नाही, ह्या गल्लीत नाही जात, त्या गल्लीत नाही जात म्हणून. तुम्ही तुमचं करा नाही तर नका करू. येते तर पाहून चालले जाते तर सह्या करून चालले जाते. आमची हेच विनंती आहे, आमचं जे नुकसान आहे ते आमची भरपाई करून द्या.
सांगा, कुठला एरिया आहे ते सांगा. आणि काल जो काय पाऊस झालाय ढगफुटीसारखा, काय नुकसान झालंय या पावसामुळं?
माझं नाव शोभा खंडागळे आहे. मी राहणारी भिस्तीपुरा इथे मिशन हॉस्पिटलच्या मागे. आमच्या घराच्या समोर नाला, पाठीमागे नाला, नाल्या काढत नाहीत, काही नाही, साफसफाई करत नाही. आणि कालच्या पावसामुळे आमचं पूर्ण घराचं नुकसान झालंय. फ्रीज, कूलर सगळं सगळं आमचं सगळं नुकसान झालंय.
टीव्ही बीव्ही सगळं पुरं.
टीव्ही पण सगळंच खराब झालंय. आमचं होतं नव्हतं म्हणजे सगळंच नुकसान झालंय पूर्ण घराचं.
काय मागणी काय राहील आता?
मग आता आमचं काहीतरी त्याचं करा, त्या घराचं भरपाई काही करून द्या आम्हाला काहीतरी. आमचं सगळंच गेलंय त्या पावसामुळं.
Practising Architects and Engineers Association Jalna यांच्यातर्फे भारतरत्न श्री एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त अभियंता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काल संध्याकाळी हॉटेल सॅफ्रॉन इथे Practising Architects and Engineers Association Jalna यांच्यातर्फे अभियंता दिनानिमित्त सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश आत्माराम शिंदे यांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त सहसंचालक नगर रचनाकार सुरेश खरवडकर यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून सुमित मोरावरकर, Saurabh Sable, Akshay Dheng, practising architects and engineering असोसिएशनचे अध्यक्ष विनोद यादव, सचिव पंकेश खुरुद, माजी अध्यक्ष संजय चौधरी यांच्या प्रामुख्याने उपस्थिती होती. भारतरत्न श्री एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पवन जोशी सर यांनी केलं, तर प्रस्तावना माजी अध्यक्ष संजय चौधरी यांनी मांडली. आयोजित या कार्यक्रमामध्ये खेळाडू वृत्ती, त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना विश्वकर्मा पुरस्कारांनी गौरवित करण्यात आलं. भावनिक जीवनातील अडचणी आणि मनस्थिती, त्याचबरोबर भारतरत्न श्री एम विश्वेश्वरय्या यांनी समाजात केलेल्या कार्याचं महत्त्व, त्यांनी दिलेली शिकवण या सर्व विषयास अनुसरून प्रमुख व्याख्याते प्राध्यापक गणेश आत्माराम शिंदे यांनी आपल्या व्याख्यानातून सर्वांना मार्गदर्शन केले. शेवटी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सचिव पंकज खुरुद यांनी केले, तर या कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीत गाऊन या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष विनोद यादव, सचिव पंकेश खुरुद, कोषाध्यक्ष किरण काकडे, माजी अध्यक्ष संजय चौधरी, उपाध्यक्ष मुकुंद बोंद्रे, उपाध्यक्ष उत्तम सोमवंशी, श्रीकांत महाजन, मनीष तौरावाला, सहकोषाध्यक्ष मोहन कोल्हे, गणेश भुसारे, विशाल जायभाय, अमोल सुळसुळे, सतीश भवसार, अजित छाबडा, चंद्रप्रकाश शर्मा, विश्राम देशपांडे यांसह जालना जिल्ह्यातील अभियंत्यांची उपस्थिती होती.
विश्वराज यांचा जयंतीनिमित्त कार्यक्रम होता इंजिनियर डे मध्ये, आज संपन्न झाला, व्याख्यान झालंय. काय सांगाल सर, आपलं मनोगत काय?
आज आमच्या सर्व इंजिनियर बांधवांना मी अभियंता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस आमच्यासाठी फार मोठा दिवस आहे आणि आजचा दिवस हा जो आनंदामध्ये गेला, आज आम्ही सर्व इंजिनियर बांधवांनी एकत्रित साजरा केला व ज्ञानाची शिदोरी श्री आत्माराम शिंदे साहेब मोटिवेशनल स्पीकर यांनी आज आम्हाला खूप प्रोत्साहित केलं व जीवनामध्ये जे शिदोरी बांधून दिली ती आम्हाला निश्चितच पुढील वाटचालीसाठी, पुढील जीवनासाठी उपयोगी पडेल व आम्ही निश्चितच त्याच्यापासून काहीतरी म्हणजे जीवनाचं सार्थक करू याबद्दल शंका नाही. आणि सर्व इंजिनियर बांधव याचा निश्चितच लाभ घेतील व जीवनामध्ये समाजाप्रती प्रती असलेलं कर्तव्य पार कसे पाडावे व आपल्या फॅमिलीबद्दल असलेलं कर्तव्य कसे पार पाडावे याबद्दल श्री शिंदे साहेबांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यावर निश्चितच अंमलबजावणी करून चांगल्या जीवनाचा आनंद घेतील अशी आम्हाला आशा वाटते. आणि आज मी सर्व अभियंत्यांना शुभेच्छा देऊन माझी वेळ.
आज दिनांक पंधरा सप्टेंबर भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती, जी आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी फार उत्साहामध्ये साजरी केली. आणि यामध्ये जो आज जिथं जे जमा झालेले विविध क्षेत्रातील लोक आहेत, हा आणि त्यांना जो आज इथं व्याख्यानामधून श्री गणेश शिंदे सरांनी जे मार्गदर्शन केले आहे ते फार अमूल्य मार्गदर्शन आम्हाला आज मिळालेले आहे. व इथून आम्ही ते सर्व हसत मोकळ्या मनाने या गोष्टी आम्ही सोबत घेऊन जात आहोत व सोबत नुसतं नेणारच नव्हे तर आम्ही यांची आमच्या जीवनामध्ये अंमलबजावणी करणार आहोत. तर या निमित्ताने मी सर्व इंजिनियर बांधवांना व सर्वांना आज इंजिनियर डेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इंजिनियर डे निमित्त कार्यक्रम ठेवण्यात आला. अ, कोणाचं व्याख्यान होतं आणि काय सांगाल आज?
आज प्रॅक्टिसिंग आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनतर्फे प्राध्यापक गणेश शिंदे यांचे व्याख्यान ठेवण्यात आलेले आहे. तसेच आज सर्व सामाजिक संघटना, इंजिनियर बांधव यांनी मोठ्या उत्साहात व्याख्यान ऐकण्यास उपस्थिती दर्शवलेली आहे आणि हा कार्यक्रम अति अतिशय सुंदर पद्धतीने आज इंजिनियर असोसिएशनतर्फे सा व्यक्त सादर करण्यात आलेला आहे.
काल रात्री झालेल्या पावसामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे परतूर आणि मंठा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
संपूर्ण मराठवाड्यामध्ये जालना जिल्हा आणि परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महिनाभर सतत पाऊस आहे. काल अतिवृष्टी झालेली आहे, मुसळधार पाऊस झालेला आहे. गोदावरी, दुधना, पूर्णा, कसुरा या सर्व नद्यांना महापूर आले आहेत. शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज घेतले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज घेतले आणि सावकाराकडून कर्ज घेतलं, कोणी सोनं गहाण ठेवलं आणि आता शेतकऱ्यांचं संपूर्ण पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. मी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांना मदत द्या, पिकाची नुकसान भरपाई द्या अशा प्रकारची मागणी पत्राद्वारे आज केली आहे. जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना सुद्धा पत्र देऊन मागणी केलेली आहे. तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.